आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सिक्स मित्रमैत्रिणींनो हा कार्यक्रम तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी तयार केला आहे कारण आपल्याला सहजपणे इंग्रजी बोलणं शिकता यावं म्हणून ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाही आहे बघा हां तयारीत राहा कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचं आहे तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे आणि इंग्रजीत बोलायचं आहे सुद्धा म्हणूनच सांगतो कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बरं का आपले आई वडील किती वेगवेगळी कामं करतात त्याबद्दल माझे दोन लहान शेजारी इंग्रजीत बोलायला शिकणार आहेत ऐका काय झालं कसला हा आवाज शरदच हे नेहमीच कुठेतरी बघत चालला होता धडकला पोस्मन काकांना हे नेहमी असं करतात का नेहमी असे धडपडतात सगळी पत्र पडली काका हे घ्या बघा खराब नाही झाली हा थँक्यू थँक्यू हा हे व्ही शरद कोण त्यांच्यासाठी पत्र आहे शरद दादा युअर लेटर काका हा शरद आहे येस माय लेटर माय मदर इज नॉट कमिंग मावशी माझ्यासाठी पण पत्र पाठवलंय काय झालं काय झालं सुनीता मावशी तुम्ही वाचा ना पत्र लवकर माय मदर काय म्हणतोय हा वाचते हा त्याच्या आईने लिहिलंय सॉरी मलेरिया हॉस्पिटल कॅन्सल माय हॉलिडे शरदची आई येणार होती इथे पण तिच्या हॉस्पिटल मध्ये खूप काम आहे चेन्नईला मलेरियाची साथ आली आहे ना म्हणून खूप काम आहे तिला तिला तिची सुट्टी रद्द करायला लागणार युअर मदर शरद दादा युअर मदर डॉक्टर येस माय मदर इज अ डॉक्टर अँड माय मदर टीचर से माय मदर इज अ टीचर माय मदर इज टीचर टीचर सुनीता मावशी माझी आई नोकरी करत नाही ती घरीच असते मग तिला काय म्हणायचं इंग्रजीत जसं आपण मराठीत गृहिणी म्हणतो तसंच इंग्रजीत काय म्हणतात तुझी आई घरी काम करते ना स्वयंपाक करणं भांडी घासणं कपडे धुणं तुम्हाला सर्वांना सांभाळणं कितीतरी काम करते मग तिला म्हणायचं हाऊस वाईफ मग मी असं म्हणू माय मादर इज अ हाऊस वाईफ हो बरोबर माझी आई नर्स होती त्या काळात ती हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना मदत करायची आजारी माणसांना सांभाळायची लहान असताना तेव्हा मी असं म्हणाले असते माय मादर इज अ नर्स माय मादर Is a housewife. My mother is a housewife. My mother is a teacher. My mother is a teacher. Sharad, what does your father do? My father is a teacher, a college teacher. My father is a farmer. Oh, sorry, Tukla. My father is a farmer. My father is a policeman. Oh. पोलिसमन हो त्याचे बाबा रोज मोटरसायकल वर जातात त्यांच्याकडे बंदूक आहे बंदर बंदर आहे ही हॅज अ मंकी शरद नॉट बंदर माकड नाही बंदूक गन ओ गन आय सी बंदूक गन त्याला वाटलं बंद <laughs> माझे वडील ऑफिसात काम करायचे ते ऑफिस वर्कर होते ऑफिस वर्कर कारखान्यात काम करणाऱ्याला फॅक्टरी वर्कर म्हणायचं शेतमजुराला फार्म वर्कर म्हणायचं मंगलाचे वडील ड्रायव्हर आहेत त्याला इंग्रजीत काय म्हणतात ड्रायव्हर म्हणतात काही काही शब्द आपण इंग्रजीतलेच मराठीत वापरतो जसं ड्रायव्हर पोस्टमन पुलिसमन डॉक्टर नर्स येस yes. सेम इन इंग्लिश अँड मराठी ड्रायव्हर मराठी पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हां टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल वॉट डाज यो माद डू माय माद इज अँड ऑफिस वर्कर ऑफिस वर्कर म्हणजे ऑफिसमध्ये काम करणारी व्यक्ती वॉट डास युअ फादर डू माय फादर इज अ फॅक्टरी वर्कर फॅक्टरी वर्कर म्हणजे कारखान्यातला कामगार शेतमजुराला काय म्हणायचं Farm worker. My father is a farm worker. Shikshakala Kaimantat Teacher. My mother is a teacher. What does your mother do? My mother is a. म्हणजे गृहिणी रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे तुझे वडील काय करतात हा प्रश्न इंग्रजीत विचारूया आधी प्रश्न नीट ऐका मग माझ्या मागे एकत्र म्हणा वॉट डास यॉ डू तसंच तुझी आई काय करते हे असं विचारायचं माझ्यानंतर तुम्हीही म्हणा वॉट डाज यद डू उत्तर देताना असं म्हणायचं आहे माय माद इज अ टीचर किंवा माय फादर इज अ फार्म वर्कर बरं तर मी वेगवेगळ्या मुलांना विचारीन तुझी आई काय करते किंवा विचारीन तुझे वडील काय करतात त्यांनी इंग्रजीत उत्तर द्यायचे जर व्यवसायासाठी नेमका इंग्रजी शब्द माहीत नसला तर तो, तो शब्द मराठीत म्हणा म्हणजे माय फादर इज सुतार असं म्हणाला तरी चालेल चला घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील प्रश्न नीट ऐक मग इंग्रजीत उत्तर दे वॉट डज युअर मदर डू आता टीचर दुसरं मूल निवडतील <स्था> आता तू सांग व्हॉट डास युअर फादर डू घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील प्रश्न नीट ऐक मग इंग्रजीत उत्तर दे व्हॉट डाज युअर मादर डू आता टीचर दुसरं मूल निवडतील आता तू सांग वॉट डज युअर फादर डू आता तुम्ही इंग्रजीत आपल्या आईबद्दल दोन वाक्य सांगू शकाल आईचं नाव आणि ती काय करते ते सांगा म्हणजे असं माय मदर्स नेम इज कुंदा पवार माय मदर इज अ टीचर आपल्या आईबद्दल अशी दोन वाक्य कोण सांगणार घंटा वाजली की एकानी तयार व्हायचंय ह आईबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बघू वडिलांबद्दल अशीच दोन वाक्य दुसऱ्या एका मुलाने सांगायची घंटा वाजली की टीचर सांगतील त्यांनी उभं राहायचंय ह आपल्या वडिलांबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बरं घंटा वाजली की एकानी तयार व्हायचंय ह आईबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बघू वडिलांबद्दल अशीच दोन वाक्य दुसऱ्या एका मुलाने सांगायची घंटा वाजली की टीचर सांगतील त्यांनी उभं राहायचंय ह आपल्या वडिलांबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बर बर आता काही मुलांनी जसा सराव केला तसा सराव टीचर इतर मुलांनाही करायला देणार आहेत टीचर वर्गातील प्रत्येक मुलाला आई वडिलांबद्दल अशी दोन दोन वाक्य इंग्रजीत सांगायचा सराव करू द्या रेडिओ बंद करून पुढची पंधरा मिनिटं टीचर असाच सराव घेतील आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका बरं का आणि टीचर रेडिओ काढून तयार ठेवायची जबाबदारी एका मुलीला किंवा मुलाला द्या मग जर कधी तुम्ही शाळेत नसाल तरीही मुलं कार्यक्रम ऐकू शकतील English, so शिक्षक so या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक